मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातील सर्वात लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या पाचव्या पर्वाचं सूत्रसंचालन महेश मांजरेकरांऐवजी प्रसिद्ध मराठी अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहेत. येत्या 28 जुलैला या नव्या पर्वाचं ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. अशातच आता प्रेक्षकांना उत्सुकता लागली की या नव्या पर्वामध्ये कोणकोणते कलाकार झळकतील. सध्या सोशल मीडियावर विविध नावांची चर्चा रंगली आहे. तर याच संभाव्य यादीमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये जाणाऱ्या आणखी एका स्पर्धकाचं नाव समोर आलं आहे. तर तो सदस्य आहे अभिजित श्वेतचंद्र. नुकताच त्याने स्टार प्रवाहवरील शुभविवाह या मालिकेतनं ब्रेक घेतला आहे. काही दिवसापूर्वी त्याने अंतही प्रारंभ अशी इन्स्टा पोस्टसुद्धा शेअर केली होती. त्यामुळे तो लवकरच नवीन प्रोजेक्टमध्ये दिसणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. आता त्याचा हा नवीन प्रारंभ बिग बॉसच्या घरात असेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अभिजित श्वेतचंद्रे याला बिग बॉसच्या घरात पाहायला तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.